मुंबई गोवा महामार्गाचा रखडलेल्या कामासंदर्भात सार्वजनिक बांधकाम मंत्री Shivendra Raje Bhosale आज पाहणी दौरा करत आहेत. आपल्यासोबत स्वतः मंत्री आहेत, आज पाहणी दौरा करतायत, काय सूचना अधिकाऱ्यांना देण्यात येईल?
सर, एकतर या रस्त्याचं काम अनेक वर्ष चालूच आहे. 2010ला हे काम सुरू झालं आणि एवढा महत्त्वाचा रस्ता आपला राज्यातला आहे, हा पूर्ण होऊ शकला नाही. याची खंत मुख्यमंत्र्यांना पण आहे आणि स्वतः गडकरी साहेबांना पण. आता बऱ्यापैकी आपण जे ती कामं आता मागच्या ह्याच्यात पण रवींद्र चव्हाण साहेब होते, त्यांनी पण लक्ष घातलं होतं. आता बऱ्यापैकी कामं संपत आली. आता साधारण आमचा प्रयत्न हाच आहे की मे अखेरपर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करणं, दुसरं म्हणजे याची जी कामं अंडरपासची वगैरे सुरू आहेत ती पूर्ण करणं आणि मेन म्हणजे गणपतीमध्ये आपली कोकणातली लोकं जी मुंबईवरनं गावाकडे येतात त्यावेळेला त्यांना रस्ता जो आहे तो सुस्थितीत मिळाला पाहिजे, हा प्रयत्न आहे. आज जे आपण दौरा केला याच्यामध्ये बऱ्यापैकी नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमचे पॅकेजेस जे आहेत ते मार्च एंडपर्यंत संपवतो. त्यामुळं नक्कीच या वर्षीच्या पावसाळ्याच्या आधी रस्त्याची परिस्थिती ही फार चांगल्या पद्धतीनं बदलली.
मुंबई गोवा महामार्गावर सातत्याने माणगाव या ठिकाणी वाहतूक कोंडी होते, हा त्रास प्रवाशांना होतो. आता तो बायपासचा जो प्रश्न आहे तो कसा प्रलंबित आहे, त्याच्याबद्दल सूचना काय द्याल?
त्याचं जर त्या बायपासच्या बाबतीत पण आता काय झालंय की थोडं कॉन्ट्रॅक्टर तिथला जो होता त्याने काहीतरी काम म्हणावं तसं केलं नाही वगैरे, त्यामुळे नवीन त्याचं हे करायचं चाललंय आणि लवकरच त्याचं काम आपण सुरू करू. पण आहे म्हणजे मार्गस्थ आहे ते, पण थोडा वेळ जाईल.